पाठिंबा दिल्यानं अजित पवारांचं अभिनंदन अशा शुभे शुभेच्छा दिल्यात गोपीचंद पडळकरांनी. एकमेकांवर टीका करणाऱ्या नेत्यांची भाषा बदललेली आहे. अजित पवारांसोबत कधीही पटेल असं वाटलं नव्हतं असे ते म्हणाले. गोपीचंद पडळकरांनी शुभेच्छा दिल्यात अजित पवारांना. फडणवीसांना पाठिंबा दिल्यानं अजित पवारांचं अभिनंदन असं ते म्हणाले.
आपल्यासमोर आहेत भाजपचे नेते आणि नुकतेच नवनिर्वाचित आमदार गोपीचंद पडळकर. सर, काय सांगाल, आमदार म्हणून निवडून आलेला आहात, याआधी अनेक टीकांना सामोरं जावं लागलं होतं, आता कसं वाटतं?
आता मस्त वाटतंय, बरं वाटतंय, चांगलं वाटतंय, गोड वाटतंय. कारण विधानसभा निवडणुकीमध्ये मी तीन वेळा निवडणुका ह्याच्या अगोदर लढलो होतो. दोन हजार नऊ, दोन हजार चौदा, दोन हजार एकोणीसची विधानसभा, दोन हजार एकोणीसची लोकसभा, माझ्या निवडणुका खूप झाल्या. परंतु या निवडणुकीमध्ये माझे नेते माननीय देवेंद्र फडणवीस साहेबांनी, भारतीय जनता पार्टीनं, महायुतीनं मला जतमध्ये उमेदवारी दिली. माझा तो मतदारसंघ नसताना दुसऱ्या मतदारसंघामध्ये मला उभं केलं. तिथल्या लोकांनी मला, जे नेते मंडळी होते त्यांनी टोकाचा विरोध केला, परंतु तिथल्या जनतेने स्वीकारलं. त्यांनी माननीय नरेंद्र मोदी साहेबांचं काम, माननीय देवेंद्र फडणवीस साहेबांचं, एकनाथ शिंदे साहेबांच्या कामावरती विश्वास ठेवला आणि माझ्यासारख्या कार्यकर्त्याला जवळपास चाळीस हजार मताच्या फरकानं विधानसभेमध्ये पाठवलं. आता ह्या गोष्टीचा मला खूप आनंद आहे की आता मला जत तालुक्यासाठी काम करता येईल, तिथल्या लोकांसाठी काम करता येईल. मी गेले चार वर्ष वरच्या सभागृहात काम करत होतो, वरिष्ठ सभागृहामध्ये काम केलंय. आता खालच्या सभागृहामध्ये काम करण्याची मला संधी मिळते, तर त्या संधीचं सोनं करण्याचा मी नक्की प्रयत्न करेन.
सर, आता सत्ता तर तुमच्या हाती एका हाती आलेली आहे, मात्र मुख्यमंत्री पदावरनं अजूनही अ, अ, क- पेच आहे तो सुटलेला पाहायला मिळत नाहीये. तुम्हाला काय वाटतं, भाजपचे कार्यकर्ते आणि नेते म्हणून अजित पवारांनी आधीच फडणवीसांना पाठिंबा दिलेला आहे, तुम्ही कसं बघताय?
मी अजितदादांचं मनापासून अभिनंदन करेन की त्यांनी चांगला निर्णय घेतला, योग्य निर्णय घेतला आणि त्यांचं कौतुक आहे या विषयामध्ये. मी त्यांचं कधी कौतुक करत नाही, पण आज करतोय तुमच्यासमोर.
तर आपण बघतोय की आपल्यासमोर होते गोपीचंद पडळकर आणि अ, ते म्हणतायत की आमचा नेता मुख्यमंत्री व्हावा असं आम्हाला नेहमीच वाटतंय. त्याचप्रमाणे मला देखील सांग छान वाटतंय की मी आता खालच्या सभागृहात देखील लोकांमधनं निवडून आलोय आणि काम करणार आहे. त्यामुळे नेमकं आता मुख्यमंत्री पदाची माळ कोणाच्या गळ्यात पडते हे बघणं महत्त्वपूर्ण ठरणार आहे. व्हिडिओ जर्नालिस्ट जितेंद्र वाघमारेसह भाग्यश्री प्रधानाचार्य, N D T V Marathi, Mumbai.